असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजे अर्जुन सध्या आश्रमात सापडलेल्या त्या सोन्याच्या दागिन्यावर चौकशी करण्याचा प्रयत्न करत असतो. ते लॉकेट आश्रमात त्याच ठिकाणी सापडलेलं असतं जिथे विलास काकांचा खून झालेला असतो आणि त्याला ह्या गोष्टीवर एक संशय असतो. तो सायलीला बोलूनही दाखवतो. सायली, जर हा दागिना साक्षीशी रिलेटेड जर असेल किंवा साक्षीचा असेल तर आपल्याला केसमध्ये पुढे काही गोष्टी सिद्ध करायला आणखीनच सोप्या होतील. यावर पुढे सायली म्हणते की अहो अर्जुन सर, पण इथे हा दागिना मला फारच जुना दिसतोय, मला नाही वाटत हा लेटेस्ट दागिना आहे आणि साक्षी ही आजच्या जगातली मुलगी आहे, ती हा एवढा जुना दागिना का बरं वापरेल? यावर अर्जुन म्हणतो की तोच तर प्रश्न आहे, पण कुठेतरी मला सुद्धा वाटतंय की हा जो दागिना आहे तो साक्षीशी रिलेटेड आहे. एकदा अर्जुन आणि सायलीचं ह्याच दागिन्याबद्दल खूप गंभीर डिस्कशन सुरू असतं आणि अर्जुन पुढे सांगतो की ह्या गोष्टी तुझ्यात, माझ्यात आणि चैतन्यामध्ये आहेत. त्या गोष्टी या चार भिंतींच्या बाहेर सध्या तरी नकोच पडायला, कारण पुढे गोष्टी अवघड होतील. तो दागिना सायलीच्या हातात असतो आणि सायली तो दागिना निरखून बघत असते. दोघांमध्ये बोलणं सुद्धा सुरू असतं आणि तेवढ्यात मागून प्रिया कुठल्याही प्रकारचा दरवाजा न ठोकता सरळ दरवाजा उघडून आतमध्ये शिरते. अर्थात प्रियाला काही काम बिम नसतं, ती फक्त यांच्या गोष्टी ऐकण्यासाठी तिथे भस्कन आलेली असते, काहीही न सांगता किंवा कुठल्याही गोष्टीची चाहूल न लागू देता. तिला असं भस्कन आलेलं बघून दोघेही म्हणजे सायली आणि अर्जुन दोघेही दचकतात आणि सायलीच्या हातून तो दागिना खाली पडतो. तेवढ्यात तन्वी हे सगळं बघते आणि खाली पडलेल्या दागिन्याकडे तिचं लक्ष जातं आणि क्षणाचा विलंब न करता घाईने ती तो दागिना उचलते आणि निरखून बघू लागते. ती म्हणते की काय ग सायली, हे कोणाचं आहे? यावर सायली म्हणते की अगं अर्जुन सरांनी ते माझ्यासाठी आणलंय, छान आहे ना, काहीतरी युनिक बघायला मिळालं मला एवढ्या दिवसात. यावर तन्वीला थोडा संशय येतो आणि तन्वी म्हणते की काय ग, तू तर काकूबाई आहेसच, पण तुझी चॉईसही काकूबाई आहे का? काय रे अर्जुन, तुला तर मी आजच्या काळातलं समजत होते, हा एवढा जुना दागिना आणलास तू तिला? प्लीज वाटेल ते काही सांगू नका, मला काहीतरी खरं सांगा. यावर सायली म्हणते की कुणाच्याही वस्तूंना न विचारता कुठेही पडलेली असली तरी न सांगता हात लावू नये असं तुला माहित नाहीये का ग प्रिया? तू तर आजच्या काळातली आहेस ना. ठीक आहे, मी तरी टिपिकल काकूबाई म्हणतेस तू मला, म्हणून तुझ्या समाधानासाठी मी म्हणते की हो बाई, मी आहे काकूबाई, पण तू तर आजच्या जगातली सो कॉल्ड मॉडर्न वुमन आहे ना, मग तुला साधी एवढी अक्कल नाही का की कोणाच्या खोलीमध्ये येताना कोणाच्याही वस्तूला न विचारता हात लावायचा नसतो ते? असं बोलत सायली तन्वीच्या हातून तो दागिना हिसकावून घेते. यावर अर्जुनही पुढे बोलतो, अरे सायली बायको, तू बोलून बोलून कोणाला बोलतेस?
तन्वीला, जी कधीही न सुधारणारी मुलगी आहे. अगं तू ती म्हण ऐकलेली नाहीयेस का? कुत्र्याची शेपूट असते ना, ती कायम वाकडीच असते. तिला तू नळीत घाल किंवा पाईपात, ती मात्र कधी सरळ होत नाही. आणि ही प्रिया आहे, तिचीही गत काहीशी तशीच आहे. दोघांचं असं म्हणणं ऐकून प्रिया खूप चिडते आणि म्हणते की बस बस, सगळ्या गावाची अक्कल काय तुम्हाला दोघांनाच देऊन ठेवलेली आहे का? उगाच मला या फालतू बाता जोडून अक्कल पाजळू नका. तुमच्या दोघांचे चेहरे मी आल्यावर एवढे घाबरलेले का होते? यावर अर्जुन म्हणतो की अगं तू काही वाघीण नाही आली आहेस, आम्ही का घाबरू? आम्ही जर घाबरलो असतो तर तुला एवढं बोललो तरी असतो का? यावर तन्वी म्हणते की हां हां ठीक आहे, कुणाशी बोलण्यात वेळ वाया घालवते मी, तुमच्याशी बोलण्यात ना काही अर्थच नाहीये. यावर सायली म्हणते की अगं प्रिया, मला एक गोष्ट सांग, जर आमच्याशी बोलण्यात अर्थ नाहीये तर आमच्या रूममध्ये एवढं भस्कन का घुसून आलीस? काय काम काढलंस तू? ते तर सांगितलंच नाहीस. तू आमच्या पर्सनल गोष्टी ऐकायला आलेली होतीस का? यावर अर्जुन पुढे म्हणतो की अगं सायली, तिला त्या पलीकडे दुसरं काही जमतं का? याच्या त्याच्या खोलीत बाहेर उभं राहून गोष्टी ऐकायच्या आणि भस्कन आत येऊन दुसऱ्यांमध्ये इंटरफेअर करायचं, मध्ये मध्ये बोलायचं, मध्ये मध्ये नाक खुपसायचं, हाच तिचा स्वभाव आहे. काय तू पण एवढ्या दिवसात तू तिला एवढंच ओळखलंस का? यावर तन्वी म्हणते की मी अश्विन सोबत बाहेर जाते, तेच तुला सांगायला आलेली होती. यावर अर्जुन म्हणतो की बाप रे, तू एवढी मोठी गोष्ट सायलीला सांगायला आलीस? मला वाटलं की तुझी मैत्रीण आलेली आहे ना घरी अस्मिता, तू तिला सांगशील. यावर प्रिया चिडून तिथून निघून जाते आणि म्हणते तुमच्याशी ना बोलण्यात काही अर्थच नाही, बावळट, असं म्हणत प्रिया बाहेर निघून जाते. प्रिया बाहेर निघते पण तिला त्या लॉकेटला घेऊन म्हणजेच त्या दागिन्याला घेऊन जरासा संशय येतो. ती विचार करते की आपण आत शिरताच हे दोघं दचकलेले होते, त्याचबरोबर हे एवढं जुनं बाबा आदमच्या जमान्याचा हा दागिना अर्जुनने सायलीला गिफ्ट म्हणून दिला किंवा सायलीसाठी आणला, ही गोष्ट जरा मला पचत नाही. ही दोघं खरंच बोलत असतील का की त्यांना केसचा काही पुरावा हाती लागलाय? काहीतरी गडबड नक्कीच आहे असा विचार करत तन्वी नागराजला आणि महिपतला कॉल करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. ह्या अर्जुनच्या हाती आता नवीन काहीतरी लागलेलं आहे आणि तो त्यावर काहीतरी अभ्यास करतोय. यावर महिपत म्हणतो की काय ग, काय झालं आता परत? अहो त्यांच्याकडे ना मी एक जुना दागिना बघितला, लॉकेट सारखा होता, खूप जुना वाटला मला तो. माझ्यासमोर तारांबळ उडालेली होती, तारांबळ उडालेली होती. मी जेव्हा होती की एकमेकांना गिफ्ट केलंय म्हणून, मला काही ती गोष्ट पचत नाहीये आणि ते कोणत्या तरी केस रिगार्डिंग बोलत होते, मला काहीतरी गडबड वाटते. यावर महिपतच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. महिपत आणि नागराज तन्वीला सांगतात की हे बघ, तू काहीही कर, कसंही कर, चोर किंवा लपून आण, तो जो दागिना आहे तो आपल्याकडे घेऊन ये. यावर तन्वी म्हणते की अरे ते एवढं सोपं आहे का? मी कशी काय जाणार आहे त्यांच्या रूममध्ये? आताच गेली तर दोघांनी आण आणून सोडलंय मला, मी परत जाऊन ते लॉकेट कसं काय चोरून आणणार आहे? आणि एवढा जुना दागिना, तुमचा काय मोह आहे त्याच्यावर? तुम्हाला दुसरं काही सुचत नाहीये का? यावर महिपत म्हणतो की तुला सांगितलं ना तेवढं करत जा, बाकीचा हा भनभन बाकीची नको जाऊस, नाहीतर बातम्याच नको देत जाऊस. अर्ध्यातून गोष्टी सोडायला मला आवडत नाही, तेव्हा तुझा हा शाणपणा बंद कर आणि सांगितलंय तेवढं कर. उद्या गप गुमान ते लॉकेट आमच्याकडे घेऊन ये. यावर तन्वी म्हणते की हा हा ठीक आहे, आता काय आलिया भोगासी असावे सादर, काहीही करून मला ऐकायलाच लागणार आहे. असं म्हणत तन्वी आता ते लॉकेट मिळवायचं कसं हा प्लॅन करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळे उडी हटकून मुद्दामून लवकर उठते कित होतात आणि म्हणतात की काय ग तन्वी, कुठे जायचंय का तुला, एवढं लवकर का उठलीस? यावर तन्वी म्हणते की काल माझा उपवास मोडलेला ना, तर आज मी असं ठरवलंय की मी त्या गोष्टीचं प्रायश्चित्त करू, म्हणून मला जरा देवपूजा करायची होती. सगळे म्हणतात की अरे वा, चांगली गोष्ट आहे. यावर तन्वी देवपूजा करायला घेतल्यानंतरून सायलीवरून तिला येताना दिसते आणि सायली म्हणते की काय ग प्रिया, हे काय आज चक्क तू देवपूजा करायला आली आहेस? यावर तन्वी म्हणते की हो, तुला काही प्रॉब्लेम आहे का? की असं कुठे लिहिलंय की दरवेळेस तूच केली पाहिजे? काय ना, मला तुझ्यासारखं सती सावित्री बनता येत नाही. आपण एखादी गोष्ट करतोय तर तिचा गाजावाजा सुद्धा मला करायला आवडत नाही, तेव्हा मी जर शांततेत पूजा करते ना तर मला करू देत. यावर सायली म्हणते बरं बाई तू कर, मी तोपर्यंत सगळ्यांच्या नाश्त्याचं बघते. सायलीला खाली आलेलं बघून तन्वीला आता छानसा चान्स भेटलेला आहे ते लॉकेट चोरून आणण्याचा. पण तेव्हा ती पटपट देवपूजा आटोपते आणि तिच्या खोलीकडे जायला निघते. यावर सायली म्हणते काय ग तन्वी, झाली सुद्धा तुझी पूजा एवढ्या लवकर? यावर तन्वी म्हणते हो हो, मग मी केव्हाची उठली आज माहितीये का? तुझ्यासारखं थोडी आहे माझं की आरामात उठायचं, आरामात सगळं करायचं. यावर सायली म्हणते की बरं तुझं जर झालेलं असेल तर चल मला मदत कर. यावर तन्वी म्हणते की मला जरा एक काम आहे, मला जरा काही वस्तू द्यायच्या आहे. असं म्हणत तन्वी तातडीने वरती जायला निघते. तन्वीला अशी घाईत बघून, अचानक सकाळी लवकर उठलेलं बघून सायली जरा गोंधळात पडते. सायलीला तन्वीवर आता संशय येऊ लागतो, पण आपल्या रूममध्ये अर्जुन सर आहेतच म्हणून ती निश्चिंत राहते. एकीकडे अर्जुन सुद्धा अंघोळीला बाथरूममध्ये गेलेला असतो. तन्वी यांच्या म्हणजे सायली आणि अर्जुनच्या बेडरूममध्ये डोकून बघते, तिला कुणीच दिसत नाही. ती आत जाऊन एकदा परत क्रॉस चेक करते की कोणी येणार तर नाही ना, आणि पटकन अर्जुनच्या फाईल्समध्ये ते लॉकेट शोधू लागते, तो जुना दागिना शोधू लागते आणि तिला तो दागिना सापडतो. तेव्हा सायली रूममध्ये यायला निघालेली असते, कारण तिला तन्वीवर जरा विचित्र संशय आलेला असतो. शिवाय सायली विचार करते की तो जर दागिना तन्वीने गायब केला तर पुढच्या गोष्टी खूप कठीण होतील. एकीकडे सायली हातची कामं सोडून तिच्या रूममध्ये जायला निघते. ती वर चढते तोवर तन्वी तो दागिना घेऊन तिच्या रूमच्या बाहेर पडते. तेव्हा सायली तिला बघते आणि म्हणते, काय ग आमच्या खोलीत काय करत होतीस? यावर तन्वी म्हणते की अगं मी अर्जुनला भेटायला आलेले होते. यावर सायली म्हणते की अगं ते नाही आहेत का मग रूममध्ये? ती म्हणते की नाही अगं तो मला वाटतं तो अंघोळीला गेला असावा. यावर सायली म्हणते की ठीक आहे, पण काय काम होतं तुला त्यांच्याशी मला सांग. आमची जरा ऑफिस रिलेटेड काम आहे, तुला नाही कळणार, तू घरात राहणारी आहेस ना, तेव्हा तू आमच्यामध्ये नाक खुपसू नकोस. अर्जुन आला की सांग, मी त्याच्याशी बोलून घेईन, असं म्हणत तन्वी तिथून पळ काढते. एकीकडे सायलीला संशय येतो आणि सायली पटकन रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतरून सगळं तिला नॉर्मल दिसतं. तेव्हा ती परत खाली चालली जाते किचन सॉरी तेव्हा ती परत खाली किचनमध्ये चालली जाते. एकीकडे तन्वी कुठल्याही गोष्टीचा उशीर न करता पटकन महिपतकडे जायला निघते आणि त्या त्याच्याकडे ते लॉकेट सुपूर्द करते. एकीकडे अर्जुन सगळं आवरून ऑफिसला जायला निघतो. ऑफिसला जाताना तो त्या केसची फाईल आपल्या बॅगमध्ये टाकत असतो. तेव्हा तो नोटीस करतो की तो दागिना दिसत नाहीये. तेव्हा तो सा सायलीला हे सगळं घाईने सांगतो. तेव्हा सायलीचा संशय खरा ठरतो. सायली घडलेली सगळी हकीकत अर्जुनला सांगते की तन्वी आपल्या रूममध्ये आलेली होती, तो दागिना तन्वीनेच पळवलेला असेल का, असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघेही डोक्याला हात लावून घेतात. कारण केसकडून सॉरी केससाठी उपयुक्त आणि चांगला असा पुरावा त्यांच्या हाती लागलेला असतो. त्यांच्या फक्त काही चौकशा करायच्या बाकी असतात. यावर आता ते दोघेही संकटात पडतात. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.